नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. फलटणमध्ये अजित पवारांना सर्वात मोठा धक्का बसण्याची शक्यता. अजित पवारांचे वाढले टेन्शन. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. रणजितसिंह निंबाळकर आणि जयकुमार गोरे यांच्या विषयाची तक्रारीची दखल न घेतल्यास हातात तुतारी घेऊ असा इशाराच रामराजे नाईक निंबाळकर यांनी अजित पवारांना दिला आहे. फलटणमधील महायुतीतला वाद हा आता समोर आला आहे. चला तर पाहूया काय म्हणाले रामराजे नाईक निंबाळकर.
फक्त तक्रार रणजित सिंह नाईक निंबाळकर आणि त्यांचे साथीदार जे गल्लोगल्ली दहशत करतायत त्यांच्या विरुद्ध आहे आणि ह्या दहशतीला भारतीय जनता पार्टीला सत्तेतनं साथ देऊ नका, एवढीच खरी आपली तक्रार आहे. आणि नाही तरी उद्या जर फरक नाही झाला तर आपल्याला तुतारी वाजवायला किती वेळ लागेल? आपल्याला तुतारी वाजवायला किती वेळ लागेल? आपल्याला तुतारी वाजवायला किती वेळ लागेल? तर अजून काय बोलायचं राहिले?